राधे, यस. ए रंडे, आपलं आपलं राधे राधे, इलेक्शन जिंकलाय, पार्टी दे.
देणार, वाट बघा.
हा?
देणार तर. अरे वा, कवा देणार? म्हशीच्या दुधाचं बिल आलं की देणार. बर बर.
ए सकाळच्या तुमच्यात म्हशी कुठं आहे?
अरे शेड बांधायसाठी कर्ज प्रकरण सुरू आहे. शेड झालं की देणार आहे म्हस पैसाना. बर बर. त्या मोठ्या पोरानं खायचं नसतंय ती, किडण्या बाजूच्या देणं.
बर बर. ए राधे का बच्चे.
अरे बच्चे नव्हती माझी, जोडीदार आहे ती. लगीन नाही झालं माझं अजून.
ए बुरट्या, राधे का बच्चे म्हणजे तो तुला धमकी द्यायला लागला या.
हाय. राधेला धमकी.
ए, काय रे? इलेक्शन जिंकलास म्हणून लय मस्ती आल्या काय?
सिगरेट आरोग्यास हानिकारक असते म्हणून मी असलं खातो.
अरे सकाळच्या ती पुढे ताटकाळ काय बोलतोय ती गुंड बघ की जरा, त्याला काहीतरी रिस्पॉन्स दे की. तुझ्या तर आता तुझ्या तर आता माझ्याकडे तलवार आहे, तोडतीच बघा तुम्हाला.
गुड मॉर्निंग दादा. गुड मॉर्निंग वहिनी.
Good morning.
पादराणे पादत्राणे.
काय पादत्राणी?
हा, पादत्राणे लय वाईट सवय, घाण वास येतो सगळीकडे. अरे सकाळच्या पादत्राणे, तुझं चप्पल किचन मध्ये घालून आलायस तू.
अरे ही पादत्राणी आलो आलो काढून.
असं का?
वा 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 वा, वांग्याची भाजी, चपाती, दही, खडा भात, बर्फी आणि गरमागरम वडापाव. आज मज्जा येणार जेवायला. मजाच करतो माझी हो. साधी दमडी दमवायची अक्कल नाही तुला. आई तर गिळाय पाहिजे की नुसते.
गप्प बसाव तुम्ही, जेवणाच्या ताटावर उठवू नका त्याला.
नाही उठत वहिनी, मला सवय झाली असलं ऐकायची.
कुत्र्यात बोललं तरी लाज नाही अजून.
गप्प बसाव, भल्या ताटावर उठवू नका त्याला.
नाही उठत वहिनी, आता भुका नाही लागल्या त्या.
लाज नाही त्याला, इलाज नाही.
गप्प बसाव, भल्या ताटावर उठवू नका त्याला.
काय उठवू नका, उठवू नका, उठतो बाय. ही तुमची चपाती, ही भाजी, दही, करडा, वडापाव, नुसती बर्फी देऊन मी तोच मी
राधे साहेब.
नाही वहिनी.
राधे थांब.
नाही बाबा, हात पाय नको मला जेवायला.
इकडे.
ते काय आहे?
ब- ब- ते ती जीन्स फिटिंग व्हायसाठी लावलेलो कुशन.
माझ्या त्या घरातलं पाव करून खातेस होय.
अरे का म्हणलं तर जगात एवढा अन्याय फक्त माझ्यावर झाला असेल. फिरायला लागून मारणार तुम्ही, वा लागून मारणार.
पाहायला चल एक तिकडे.
जातो मी.
राधे बाबा काय करतोस रे? अरे विंजो मध्ये गेम खेळतोय. विंजो म्हणजे काय रे? सांगतो ऐक आणि तुम्ही पण ऐका. मित्रांनो, आज मी तुम्हाला भारतातील सगळ्यात मोठे गेमिंग प्लॅटफॉर्म विंजो बद्दल सांगणार आहे. यामध्ये सत्तर पेक्षा जास्त गेम खेळून तुम्ही दररोज खूप सारी बक्षिसं जिंकू शकता. यामध्ये फ्री डिस्क्रिप्शन मध्ये जावा आणि download.
The financial world is global. It never stops. Every day,
Naveen admission काय?
हो.
कुठला course?
I T I plumber.
मी पण I T आयलाच आहे, वेल्डर ट्रेड.
ते तुमचा काळा चष्मा बघूनच ओळखलं मी.
बघू पुस्तक. अकबर बिरबलच्या गोष्टी अभ्यास करायचा जरा, गोष्टी वाचल्यात.
पेपरात ह्या गोष्टी लिहूनच मी पहिला नंबर काढलाय.
आई, मी पण एक पुस्तक घेतो आता. घे बाबा घे. आठ वर्ष झाली एकाच वर्गात आहेस, म्हातारा झाला, केस पिकली तुझी, पास तर होशील, घे.
हा ठीक आहे. पुस्तकात कोंबडीचे फोटो
अंडी तर ठेवायची, दोघांनी मिळून ऑमलेट करून खाल्लं असतं का नाही?
या पुढच्या ही कशा ठेवलीत फोटो?
दात कोपऱ्याला.
बरं झालं, माझ्या पण आता सकाळपासून मेथीची भाजी अडकली.
मला पण एक घे, चिकन लेग पीस लागला दातात काढतो.
या पडल्या बघू डबा. हा, वा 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 वा. हा.
हे राधे आणि इकडे.
माकडा बाटलीला तोंड लावून तुला.
कसलं ठिकाण लागलं?
पाहिजे राधे पाहिजे.
वरला पेपर लिहा. बरं, नाव काय म्हणला तुमचं?
निर्जरा.
म्हणजे अर्थ काय त्याचा?
माहित नाही.
कुणी ठेवलंय असले सडक छाप नाव?
आपलं सुंदर नाव.
आईला ठेवलंय माझ्या.
तुझ्या आईला येऊ द्या नावाचा अर्थ.
तिच्यावर
आई तर नाहीये, चार दिवसापूर्वी.
आई गेली.
नाहीये, मामाच्या गावाला गेले जत्रेला.
हा मग हरकत नाही. बाप आहे ना का?
उद्या येताना बापाला नावाचा अर्थ विचारले. जा आता.
हा पण डबा दे माझा.
ए घ्या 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 वय वहिनी, ताई, मावशी, काकी, घ्या घ्या. जायला तोंडाला चव सुटली कसली.
तुमसे मिलना बातें
तेरे नाम गुरु
काय निर्लज्जा आपलं राजीगरा काय ना तुझं?
निर्जरा नाव आहे माझं, नीट ठेव.
हा हा बरं, ती तुझ्या बाला विचारलास का नावाचा अर्थ?
हो,
सांग की.
माझा बाप एक दूधवाला आहे.
वा, निर्जराचा अर्थ माझा बाप एक दूधवाला आहे. एक नंबर अर्थ आहे.
ऐक तरी, माझा बाप एक दूधवाला आहे. तो दुधात पाणी जास्त घालायचा. मग सगळे लोक त्याला म्हणायचे पाणी जास्त नको, जरा घाल जरा घाल. आणि पाण्याला कन्नड मध्ये नीर म्हणतात.
बर
यावरून माझं नाव निर्जरा ठेवलं, म्हणजेच पाणी जरा.
बरं झालं तुझा बाप तांदळाचा व्यापारी नाही, नाहीतर तुझं नाव गारगोटी ठेवला.
मूर्खा, जाते मी.
अरे थांब की निर्जरा, निर्जरा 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 थांब. असलम, ये निर्जरा का भाई है ना? अरे जिपरिया, वो भाई नहीं है उसका, वो आत्ती का लौंडा है, गुलू गुलू लगीन करने वाले हैं थोड़े दिवसों में. काय धरुणा त्याला केसाचा वास घेऊन मारणार आहे. बर बर जातो.
बरं ऐक ना, दोन मिनिटात आले मी.
हो शेठ, तुम्ही शिंडी वाढवल्यात हे.
ए बाबा, मला लय गडबड आहे, पैसे नाही सुटत. चल.
अरे आम चुकायच्या पैसे नाही मागत तुला मी. मग त्याची ब्रेक तुझ्या टाक्याला ओळख.
नाही बाबा.
तुझा पाहुणा लागतोय तो.
पाहू ना. हा.
नकोस माझ्यावर. उंडगा कुठला, उंडगा कुठला, उंडगा कुठला, उंडगा कुठला. काय आणलंयस मला इथं?
माझ्यावर लगीन कर.
तुझ्यावर लग्न करण्यापेक्षा मी त्या शेंडीवर लग्न करीन.
तुला माझी केस आवडत नाहीत का? तू म्हणत असली तर सोनच्याकडे मारतो, बघ तर करशील का?
माणसाला मारला तरी नाही करत. चांगलं म्हणून झरडा मारला तर.
काय कमी आहे माझ्या? का नाही म्हणतात लग्नाला? जा इथनं जा, नाहीतर माझ्या केसात तेव्हा तुझ्या डोक्यात चढेल. जा.
बरं चल, एवढं मागं लागलायस तर करूयाच लग्न.
खरंच?
हो.
गाणं.
ओढणी ओढ.
सर्कलवर शुभ सुरुवात करण्यासाठी अकरा हजार एक रुपयांचा शुभ welcome bonus आहे की.
I love you. मला काय केलं?
मित्रांनो, डिस्क्रिप्शन मध्ये दिलेल्या लिंकवर जाऊन डाउनलोड करा विंजो आणि मिळवा.